समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Phaltan तालुक्यातील आदर्की परिसरात अवकाळी पावसानं कहर केला असून संपूर्ण गावातील रस्ते जलमय झाले आहेत. या अतिवृष्टीमुळे गावातील मुख्य रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेला असून नागरिकांना पायी चालणेही मुश्किल झालं आहे. याच पार्श्वभूमीवर गावात एका वृद्धाच्या निधनानंतर अंत्यविधीसाठी निघालेली अंत्ययात्रा पार पडणं ग्रामस्थांसमोर मोठं आव्हान ठरलं. मुख्य रस्त्यावरून स्मशानभूमीपर्यंत जाणं अशक्य असल्यानं ग्रामस्थांनी ट्रॅक्टरचा वापर करून थेट अंत्यविधी स्थानापर्यंत जाण्याचा निर्णय घेतला. पावसामुळे झालेल्या या अडचणींमुळे गावात संतापाचं वातावरण असून प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. जलनियोजन आणि ड्रेनेज व्यवस्थेचा अभाव आणि अनियमित रस्ते विकासामुळे वर्षानुवर्ष गावकरी अशा समस्यांना तोंड देत आहेत. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे योग्य पावले उचलण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात अशा दुर्दैवी प्रसंगी अशी वेळ पुन्हा येऊ नये. दरम्यान माण तालुक्यातील एका गावात खराब रस्त्यामुळे युवकाला मोटरसायकल खांद्यावर घेऊन प्रवास करावा लागला असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. माण तालुक्यातील या दोन घटनांमुळे राज्य, देशासह मतदारसंघात कितीही प्रगती झाली असली तरी रस्ते विकासाच्या बाबतीत आपण पिछाडीवर असल्याचं जाणवतंय. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सुतार, LK Sartape, आदर्की, दहिवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.